नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. घाटकोपर येथील होर्डिंग्स अपघातानंतर बुलढाण्यातील नगर प्रशासन आले ॲक्शन मोडवर. बुलढाणा शहरातील बेकायदेशीर लावलेल्या होर्डिंग्स काढल्या. सविस्तर वृत्त. बुलढाणा शहरातील होर्डिंग्स काढण्यास पालिकेने मोहीम सुरू केली आहे. विविध गंभीर स्वरूपाच्या घटना या समोर येत आहे. यामध्ये मुंबईत वादळी पावसामुळे होर्डिंग्स पडून जवळपास पंधरा जणांचा मृत्यू झाला होता. हे गंभीर स्वरूपाची धक्कादायक घटना समोर आली होती. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हाधिकारी यांच्या आदेशावरून बुलढाणा शहरातील अनधिकृत होर्डिंग्स फलक काढण्यास नगरपालिकेने सुरुवात केली आहे. स्वतः नगरपरिषद मुख्य अधिकारी श्री गणेश पांडे यांच्या उपस्थितीमध्ये सर्क्युलर रोडवरील फलक हटवण्यास सुरुवात झाली आहे. या अगोदरसुद्धा मोठी दुर्घटना घडली आहे. पुणे शहरात ट्रॅफिक सिग्नल जवळ असलेले होर्डिंग्स खाली कोसळल्याने सिग्नलखाली उभे असलेल्या लोकांच्या अंगावर हे होर्डिंग्स कोसळले. यामध्ये काही लोकांचा जीव गेला होता. असाच प्रत्येक प्रकार आता मुंबई शहरात समोर आला आहे. मुंबईत वादळाच्या तडाख्यात सोमवारी होर्डिंग्स पडून मोठी गंभीर दुर्घटना घडली होती. या घटनेत जवळपास पंधरा जणांचा मृत्यू झाला, तर जखमींची संख्यासुद्धा जास्त आहे. त्याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी होर्डिंगचे स्ट्रक्चर ऑडिट करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने निवासी जिल्हाधिकारी निर्भय जैन यांनी जिल्ह्यातील तेरा तहसीलदार, अकरा नगरपालिका व दोन नगरपंचायतचे मुख्य अधिकाऱ्यांना पत्र दिले होते. बुलढाणा शहरात मोठ्या प्रमाणात होर्डिंग दिसून येत आहे. जागोजागी कानाकोपऱ्यात होर्डिंग दिसून येत आहे. त्यामुळे अशी गंभीर स्वरूपाची घटना होऊ नये यासाठी नगर परिषदेने आपली मोहीम सुरू केली आहे. त्यामुळे आज सकाळपासून होर्डिंग काढण्यात येत आहे. बुलढाण्यातील छोट्या जागेत बिनापरवानगी होर्डिंग्स लावले जात आहेत. हे नगर नागरिकाच्या धोक्याचे असल्याने ते होर्डिंग्स स्ट्रक्चर जेव्हाही पडू शकते. चौकात चौकात मिळेल त्या गेटवर बेकायदेशीर स्ट्रक्चर उभे करून त्यावर मोठे मोठे होर्डिंग्स लावलेले आहेत. नुकत्याच घडलेल्या अपघातानंतर बुलढाणा नगरपालिकेने हे बेकायदेशीर होर्डिंग्स स्ट्रक्चरकडे लक्ष केंद्रित केले असून अशा होर्डिंग्स स्ट्रक्चरचे ऑडिट करण्याचे आदेश देण्यात आले असून नोटिसा सोडल्या होत्या. मात्र आता होर्डिंग काढण्यात येत आहे. तसेच शहरातील काही भागात अतिक्रमणसुद्धा काढण्यात येत आहे.
त्यामध्ये आता एक दुर्दैवाने घाटकोपर येथे जी घटना घडली त्या घटनेनंतर बुलढाणा शहरात जे काही अनधिकृत होर्डिंग असतील किंवा अधिकृत परंतु ज्याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालेलं नाही असे सर्व होर्डिंग नगरपालिकेद्वारे निष्कासित करण्यात येत आहेत. तसेच खाज खाजगी मालकांनी पण काही होर्डिंग त्यांच्या घरावर, टॉवरवर लावलेले आहेत.
त्या होर्डिंग पण त्यांनी स्वतःहून काढून घ्याव्यात. नगरपालिकेची परवानगी घेतल्याशिवाय कोणतेही होर्डिंग लावू नयेत आणि असे होर्डिंग जर लावण्यात आले तर त्या त्यासाठी नियमानुसार, नगरपालिका ॲक्टनुसार कार्यवाही करण्यात येईल. सर्वे सुरू आहे. आजपासून होर्डिंग निष्कासित करण्याची कार्यवाही पण नगरपालिकेची सुरू आहे. त्रिशरण चौकातील जे चार मोठे होर्डिंग होते ते काढण्याची कार्यवाही तिथे आता तुम्हाला सुरू असलेली दिसेल आणि ही कंटिन्यू कार्यवाही आमची सर्व होर्डिंग निघेपर्यंत सुरू राहील.